बहुचर्चित नितेश राणेच्या रॅलीले अचलपुरातल्या त्या नाक्याहून सुरुवात झाली आहे. हजारो बाईक, अरे बापरे, गाड्या आहेत का काय वे राजो, म्या एवढ्या टू व्हीलर एका टाइमले पाहिल्या ना. पण आता लवकरच ते रॅली जी आहे की नाही परतवाड्याच्या ब- म्हणजे जो गर्दीचा चौक असते जयस्तंभ चौकात येत आहे. या ठिकाणी जर तुम्ही चारी बाजूने सध्या जर पाहत असाल तर पोलिसाचा तगडा बंदोबस्त ठेवला आहे. हजारोच्या संख्येनं सध्या काही नागरिक आहेत ते या ठिकाणी अं, म्हणजे रॅलीला पाहण्यासाठी आले, कारण न भूतो न भविष्य अशा प्रकारची रॅली पहिल्यांदाच achalpur paratwada शहरात निघत असल्यानं तुम्ही जर इकडे पाहत असाल तर सर्व हा रस्ता एकदम सामसूम दिसत आहे. पोलीस प्रशासन जे ऍडिशनल स्टाफ बोलावला, जिल्ह्याच्या बाहेर पाच जिल्ह्याचा काही स्टाफ आलाय आणि मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत या ठिकाणी आले आहेत. याशिवाय नगर परिषदच्या सहकार्यानं अग्निशमन सेवाही या ठिकाणी म्हणजे दाखल झाली असून तुम्ही हा संपूर्ण रोड पाहत असाल तर एकदम निर्मनुष्य झाला असून जे हजारो नागरिक आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणून सध्या हे रॅलीची वाट पाहत आणि लवकरच काही क्षणातच जे रॅली आहे हे परतवाड्यातल्या जयस्तंभ चौकात येते. आली की तुम्हाला दाखवतोच मी कसे आहे तर. नितेश राणे याची जे रॅली आहे हे सध्या जयस्तंभ चौकात सध्या आली असून म्हणजे तिथं जेमतेम या ठिकाणी आता आगमन झालं आहे. ह्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सर्व जो स्टाफ आहे सुरुवातले याचं हे संपूर्ण दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि आता लवकरच जे अधिकृत रॅली आहे ते रॅली या परतवाडा शहरात प्रवेश घेत आहे. पोलीस प्रशासनानं एकदम चोख असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवला असल्याच्यानं या ठिकाणची जे स्थिती आहे हे एकदम शांततेत आहे. हजारोच्या संख्येत म्हणजे तुम्ही जर ज्या टाइमले पाहाल की किती किती मोठ्या प्रमाणात जे हे रॅली आहे या ठिकाणी सर्व ठिकाणी जो रॅली आहे तो वेगळा उत्साह सध्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. रॅलीचे हे अजून फ्रंट आहे, रॅली खरी रॅली अजूनही पाठीमागं आहे. म्हणजे या रॅलीचं हे सध्या तुम्ही जर पाहत असाल हे जे दृश्य आहे हे फक्त जयस्तंभ चौकात सध्या हे रॅली इथं आली आहे आणि हजारोच्या संख्येत सध्या जे बाईक स्वार आहेत हे सध्या समोर आले आहेत. अखेर रॅली सध्या परतवाडा शहरातल्या जयस्तंभ चौकात आली आहे. या ठिकाणचं हे दृश्य तुम्ही सध्या पाहू शकता. हे भयानक दृश्य सध्या या जबरदस्त दृश्य म्हणलं लागेल की सध्या जयस्तंभ चौकात आलाय आणि या रॅलीच्या माध्यमातून एक मोठं हिंदूचं शक्ती प्रदर्शन सध्या परतवाडा शहरात होत आहे. हे सध्या जे दृश्य आहे अजूनही नितेश राणे हे जे आहेत हे प्रॉपरली लय मागं आहेत, पण तत्पूर्वी हे जे रॅली आहे हे रॅली सध्या या ठिकाणून येत आहे.
न भूतो न भविष्य हो रॅलीचं सध्या हे जे दर्शन आहे हे दर्शन सध्या होत आहे. सध्या तुम्ही या ठिकाणचं दृश्य पाहत आहे की नितेश राणे येले पाहायसाठी हजारोच्या संख्येनं सध्या लोक एकत्र आले आहेत. नितेश राणे सध्या जयस्तंभ चौकात आले असून या ठिकाणचं हे दृश्य सध्या तुम्ही पाहू शकता. जय श्रीराम. हॅलो हॅलो, हा हा, बोला ना फक्त. हा हा, कोण? म्हणजे हे सभा म्हणजे व्हिडिओ फुटेज काढत आहे कुठं? बरं बरं, ठीक आहे. त्याचा व्हिडिओ तिथून फुटेज काढून पाठवा म्हणजे पटकन आडवा. हो, आडवा आडवा. हा, साईड साईड. हा.
हजारोच्या संख्येनं हिंदू धर्मप्रेमी आजच्या या रॅलीत सहभागी झाले आहेत. तो तुम्ही जर सध्या पाहत असाल तर एक वेगळा उत्साह सध्या या रॅलीत दिसत असून शहरातले, आजूबाजूचे खेडागावातले सारे लोक, तरुण पोरं आजच्या या रॅलीत सहभागी झाल्याच्यानं एक धर्मप्रेमी लोकांचा एक वेगळा उत्साह सध्या परतवाडा शहरात पाहायला भेटत आहे. आज लोक परतवाडा शहरात रॅल्या निघाल्या, पण त्यातली न भूतो न भविष्य रॅली हे या परतवाडा शहरात निघाली आहे आणि एक वेगळा उत्साह प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सध्या सर्वांच्या चेहऱ्यावर सध्या दिसत आहे. या ठिकाणचं हे दृश्य आणि हजारो असणारे हिंदू प्रेमी याचं एक वेगळंच वेगळंच समीकरण सध्या या ठिकाणी दिसत आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम श्रीराम.
कोण
हजारोच्या संख्येनं आज परतवाडा शहरातले धर्मप्रेमी आजच्या या रॅलीत सहभागी झाले आहेत. तुम्ही रॅली आता लोक पाहिली आहे, किती मोठी होती, तर अजूनही रॅली कितीतरी मोठी आहे. म्हणजे न भूतो न भविष्य, पोलीस प्रशासनाने दोन हजार पंधराशे मोटरसायकली फार तर फार अपेक्षित होत्या, पण या ठिकाणी हा जो आकडा आहे हा दहा हजारच्या वर जात आहे. दहा हजार मोटरसायकलीपेक्षाही हा आकडा या ठिकाणी वर जात आहे. तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर अजूनही रॅली कितीतरी मोठी आहे, पण प्रत्येकाच्या मनात आज धर्माप्रती असणारा उत्साह हा achalpur paratwada शहरानं दाखवून दिलाय. परतवाडा achalpur शहरातले तर आहेतच, याशिवाय आजूबाजूच्या खेड्यापाड्यातले लय मोठ्या प्रमाणात हिंदू धर्मप्रेमी आजच्या या रॅलीत सहभागी झाल्याच्यानं हे रॅली जी आहे या रॅलीचा एक वेगळाच उत्साह सध्या तुम्हाला जयस्तंभ चौकातून दिसत आहे. तत्पूर्वी तुम्ही सर्व जयस्तंभ चौकातलं दृश्य पाहू शकता की या ठिकाणी हजारोच्या संख्येनं जे लोक आहेत हे न भूतो न भविष्य रॅली पाहण्यासाठी एकत्र आले आहेत. हे आजपर्यंतही कोणी एवढं एकाच वेळेस एकत्र झाले नाही आहेत.
भारतातले दोन टक्के राजे तुम्ही ब्राह्मण लोक करून आले आमच्या आम्हाला भाऊ. भारतातले दोन टक्के ब्राह्मण तुम्ही
अरे
अरे शिवसेनेचे कार्यकर्ते इथं
गेले पोलिसांनी उचललं.
कोण आलता ना?
paratwada शहरानं आजपर्यंत एवढे हिंदू धर्मातले लोक एकत्र पाहिले नाहीत, पण त्या पद्धतीनं आज जर तुम्ही पाहिसाल तर या रॅलीत एक वेगळा उत्साह आहे. पोलीस प्रशासनानं दांडगा बंदोबस्त ठेवला, पण इतकं असूनही या ठिकाणी जर हिंदू धर्मप्रेमी जर म्हणसाल तर हजाराच्या संख्येनं जवळपास दहा हजार ते बारा हजार मोटरसायकल आज या रॅलीत सहभागी झाल्या आहेत. जेमतेम आता रॅली जी आहे इकडच्या बाजूने संपत आली, पण दुसऱ्या बाजूने रॅली आता चालू झाली आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणचे दृश्य जर तुम्ही पाहसाल जयस्तंभ चौकातला, आता हे झाले लोक, याशिवाय पोलीस प्रशासनानं कोणता बंदोबस्त ठेवला, किती गाड्या ठेवल्या हे तुम्हाला मी पाठीमागे दाखवणार आहोत. पण या ठिकाणचा जो असणारा म्हणजे आजची जी रॅली आहे ही जबरदस्त रॅली paratwada शहरात, अं, म्हणजे जे स- सकल हिंदू समाजच्या वतीनं आज जो आक्रोश मोर्चा म्हणा, काही म्हणा, धर्म संसद म्हणा, धर्मसभा म्हणा, आज हे होत आहे. विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक पोलीस बंदोबस्त, चारी बाजूने दांडगा बंदोबस्त ठेवला, पण अं, जे हिंदू धर्मप्रेमी आहेत ते शांततेत या रॅलीत सहभागी झाले. आता लवकरच जवळपास साडेसहा सात वाजताच्या आसपास अं, नितेश राणे यांची भव्य सभा बाजार समिती achalpur या ठिकाणी आयोजित केली आहे. तत्पूर्वी gavran ninety बातमी जयस्तंभात कसा जलवा होता म्हटलं लोकांच्या, अरे गाड्या होत्या काय होत्या राजो, लोक म्हणे कोणी पंधराशे ते दोन हजार ते दहा हजारापेक्षा जास्त गाड्या आजच्या कार्यक्रमात होत्या. जेल वाढत असेल ते मग पुरा व्हिडिओ सुरुवात करून शेवट लोक पहा, मग समजेल की लोक किती होते आजच्या रॅलीत. पण तत्पूर्वी या ठिकाणी पाहत असाल तर पोलिसाचा अजूनही जो बंदोबस्त आहे हा दांडगा बंदोबस्त या साऱ्या कार्यक्रमात ठेवला आहे. पोलीस प्रशासनाची खरोखर मेहनत दोन तीन दिवस झाले मोठ्या प्रमाणात चालू आहे. achalpur paratwada आहे मतलब काही होऊ शकते, पण या ठिकाणी अजूनही तुम्ही पाठीमागे पाहत असाल तर पोलिसाचा खरा बंदोबस्त तुम्हाला नजरेत येईल की इतक्या मोठ्या प्रमाणात सध्या पोलिसाचे म्हणजे पोलीस कर्मचारी आहेत, ह्या एवढ्या गाड्या हे जयस्तंभातून खास दृश्य तुमच्यासाठी gavran ninety बातमी कशी जमली आणि बातमी जर माझी आवडली असेल तर कॉमेंट करा. पाहा ना बाबा आपल्या माणसा चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, कारण पोलीस प्रशासनाचा दांडगा एफर्ट आजच्या कार्यक्रमासाठी तुम्हाला दिसून आला आहे.